दिनभर चक्की चालवा, संध्याकाळच्या तावडा पीठ संगय नका घरले जात त्यावर सांग बागाडत ते का बोल आता काय मारू नये का?
बस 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 बस, नका मारू तुम्ही आधी.
आता काय मारू नका तुम्ही.
तुम्ही घरमा एकटाच हो मा बापरे.
काय चावयतस तुम्ही बी.
अरे ते बाईवर पारख होईल पोर कशी आहे.
बाबा बाई बोलावस मी. हा हा बरं मी आवाज देस का व?
हा भला तुम्ही बाई
बायको
का व बायको?
बाहेर ये ना हो.
ऐ!
असं पुरं बोला ना हो.
मी बोल तुला रे, तू शांत उभा राह ना. कोणी का व?
बायको बोला ना हो.
ऐ! का व, तुला काय माहिती का?
काय पाहुणे आले?
आपल्या घर पाहून आलेत ना, मग पोरले देखाले पाहून आलेत ना,
कशाला माय आपले पोरले एखाद्या पाहुणे आले सारखं बरं मला पाहुणे तसले भेटले होत्या.
मग पोरीसनी माय हो,
आई बाई तुम्ही होणार येईन पोरीशी माय.
पोरीसनी माय, पोरीसनी माय.
हा हा
काय बाई
हा
पोरीशनी माय
हा पोरीसनी माय,
येईन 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 येईन. मला भेटी लिहू दे रे, मला भेटी लिहू देणार रे बाळ्या.
औ
बाबा पोर पडली. अरे ती पोरीशनी माय येणार रे.
पोरीशी माय आहे ना.
पोरीसनी माय
हा
माल छपार आहे हे आपलं बाई चांगली आहे मग.
वहिनी
हा भाऊजी.
पाहुणे म्हणे का
हा
अरे पुढे हात कर रे, कसा चेंडू चेंडू फिरणार रे.
बस बस पाप्पे तुम्ही या आज तुम्हाला मनमा नेहमी शनिवार रविवार राहा.
लाग्या
तू कसा गोखला मा बोट घालला ना.
वहिनीला सांगलं नो पाहुणे म्हणे गाडू नाही तुला पोलीस बद्दल विषय ना. हो पाहुणे आले तुम्ही एक काम करा, पोरले आवाजान पोरले लवकर बळा
हा हा बरोबर.
हा तुला काय माहिती का?
हा काय
ते आपली पोर आहे का मोठी गोदी?
गोदी? हा बरोबर.
हा गोदीला आवाज दे तू पहिले.
बेटा गोदी,
अरे माय phone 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 phone
तवय तवय सप्लाय केलं तवय सप्लाय.
phone phone लाव, फोन लाव, फोन फोन फोन.
बेटा गोदी, जल्दी ये बेटा, तुला देखायला पाहुणे आले.
काय रे काका?
बेटा या चालू साले तुला लगीन करजो नाही तुले ते खाली पाहुणे आले तर चोपडा दाबा गलंगिना.
हा हा आणि मग
तू दरवर्षी गौराई बसायला का?
दरवर्षी गौराई बसवलंच मी.
पाच पाच मग त्या गौराईना बाजू मग दोन्ही बाप बेटा बसेल तर तू एक काम कर, चहा आले आणि पाहुणे ये.
हा काका मला काही सांगा ना काम नाही, तुम्ही फक्त मला आत्महत्या आणि द्या, मी बरोबर आजी बिद्दरी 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 जात आणि पाहुण्यातले चहा दे.
पाच पाच बेटा तुझे एवढं जर काम कर ना आणि आमना म्हणले समजा आधी निघल जिका तर तो नांदी तो वय खरा.
हा लया कोणी येते चहा?
नको ना बेटा, मला नको चापल चापल करू, मी तुला काका लागस ना.
कोणी एकटा
वहिनी त्या पोरबा चहा द्या. शांताराम पाटील पोर चहा आले निरायने पोर आपण पाचशे नोट का ठेवा.
अरे दोन हजार सांगा हो.
अरे तुम्ही येऊ द्या, आम्ही काढी ठेवले.
त्या जाऊ पोऱ्या सगळे वेगळं चालू राहणार.
बेटा आयलेच्या आज बेटा मला चापलू नको ना, मी तुझी मम्मी आहे ना.
चापलू दे, तिला बी काय फायदा होईल जाईल.
बेटा आयलेच्या अशी बिद्दरी बिद्दरी जाय, कोण कोणले समजू देऊ नको बरं.
हा.
नाही ना, तू नाही समजू दे ना, ती कस काय समजू द्या?
जा बेटा.